आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, हे बघा, इकडे शेती कामाला सुरू. आता वाजले संध्याकाळचे 5 आणि नांगरणी चालू होती. तो दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा, असे उभे आहेत बघा. तर इकडच्या सगळ्या मळी झालेल्या आहेत नांगरून. ही पण आता झाली आहे पूर्ण नांगरून. हे बघा, असे उभे आहेत बघा इकडं. अंगावर यायची मागे आहे नाही पुढे आहे. हे बघा, डाळ काढून ठेवलेली आहे इकडे. हे बघा. उद्या लावणी आहे इथली. आता काय करता?
शेवटची लेवल.
लेवल. तो बघतोय बघ माझ्याकडे. ए बाळा, तो बघतोय.
दोन घालतो
उद्या किती वाजता घेणार लावणी कराय?
उद्या सकाळी 8 वाजता.
8 वाजता? नाही झोप. हे बघ. आता लेवल केली जाते. तर मित्रांनो, त्या दळ्याची लेवल केली जाते इकडं. बघा.
पावडर किती आणली होती आपली?
तेव्हा ते दोघं तिकडं थांबले. तो एक आहे तो इकडचा माझ्याकडे बघतोय सारखा. नवीन कोण दिसलं की बघायला येतोय.
पप्पी.
तो वर येतोय मी.
त्यांचं एकच आहे, दोनच आहे तिथं. हेच विचारतोय तिथं.
तर मित्रांनो, 2 दिवस पाऊस होता मस्त, पाणी पण भरलेलं आहे इकडे. आज थोडा पाऊस कमी आहे.
ते म्हणजे
खालती जाऊया, खालती दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे लेवल केली जाते. बघा. तर मित्रांनो, व्ह्यू पण पाहू शकता, खूप मस्त असा व्ह्यू आहे इकडनं, नजारा खूप भारी वाटतंय. बघा, सगळे दरी भरलेले आहेत. हे बघा. हे दोघं इथं थांबलेलं आहे. बाहेर जाऊया आपण आता. तर मित्रांनो, हे बघा, नांगर सोडतात इकडे आता. हो बघा, तो माझ्याकडे बघतोय सारखा. हो, सावकाश सावकाश सावकाश. हे बघा, तर झालेलं आहे सगळं नांगरून आणि लेवल पण सगळी करून झालेली आहे दळीची. आता थेट उद्या सकाळी लावणी करायची, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. तर मित्रांनो, असा होता आजचा एक छोटासा ब्लॉग. तर मित्रांनो, भेटू आपल्या नेक्स्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून बघा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच. तोपर्यंत काळजी घ्या.